सेंटर. हां, आणि हलू नको. स्टार्ट झालं की मला सांग.
स्टार्ट.
नमो बुद्धाय, जय भीम. सर्व श्रद्धासंपन्न, शीलसंपन्न, प्रज्ञासंपन्न बौद्धोपासक उपासकांचं मंगल असो. गेल्या आठ दिवसापासून सुंदररित्या आम्ही राजा सिद्धोधन बुद्ध विहार, माळहिवरा, तालुका जिल्हा हिंगोली या ठिकाणी शंभर वृक्षारोपण करण्याचा संकल्प केला होता आणि तो संकल्प करून आम्ही व्हॉट्सअपद्वारे स्टेटस ठेवून सर्व लोकांना तो संकल्प आम्ही लोकांपर्यंत पोहोचवला आणि त्यानंतर अनेक लोकांनी आपल्या परीने जे काय आपल्याला सहकार्य करता येईल त्याप्रमाणे त्यांनी सहकार्य करून आम्हाला या शंभर वृक्षारोपणासाठी सहकार्य केलं. आज या ठिकाणी उपस्थित असलेले Ashish_Ingle, प्राध्यापक Ashish_Ingle यांनी जो आमचा संकल्प होता शंभर वृक्ष लागवडीचा, त्यांनी स्वखर्चातून या संकल्पनेसाठी पन्नास वृक्ष दान दिलेला आहे. सुंदररित्या संदेश त्यांनी आपल्याला दिलेला आहे, कारण की निसर्ग आहे तर आपण आहोत आणि निसर्गामुळेच या सर्व गोष्टी आपण पाहतोय की हे जे वृक्ष आहेत या वृक्षामुळेच या निसर्गामध्ये समतोल राखून आहे. त्याच्यामुळे वृक्ष लागवडीचा संकल्प प्रत्येकाने केला पाहिजे. आणि Ashish_Ingle सर ते सुद्धा दहा गावामध्ये दहा हजार झाडं लावण्याचा संकल्प त्यांनी केला होता आणि त्यांचा संकल्प हळूहळू पूर्ण होत आहे. वेगवेगळ्या गावांमध्ये तळागाळातल्या.